सर्वांना गुड मॉर्निंग. इथे बघा आज गुरुवारच्या पूजेची तयारी आहे. व्यवस्थित सर्व साफ बीफ केलं आहे बघा, लादी बिदी सर्व पुसलेली आहे. आणि बाहेर बघा आपला पाण्याचा टँकर आलेला आहे. बघा एवढे गेस्ट येतात तर मी हे तुम्हाला सांगायला विसरलो की तुम्हाला लॉजिक माहितीच पाहिजे की टँकर आपल्याला भरपूर लागतात. हा आपला सहावा सातवा टँकर आहे बघा. हे काढू. आणि हे बघा आता रूम चेकआउट झाला एक, तुम्हाला पाठी दाखवतो. पूर्ण पाणी म्हणजे संपूर्ण पाणी खाली आहे. पाणी भरून ठेवणं आपलं काम असतं. हा रूम काल चेकआउट झाला, हा रूम आज चेकआउट झाला. वजन असेल ना पाईप?
हो, लोड पडला ते सर्कल जरा.
हां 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 येस येस.
तो पाईप बघ.
हे बघा हे तिन्ही टाकी पण खाली आहेत आपले आणि ही पण टाकी खाली आहे काजल. लोड येतोय ना त्यावरती?
त्या पाईप, ती पाईप, ती पाईप बघ तू हिरवा छोटा.
हां हां हे अजून खेचलं पाहिजे इकडे. बघ
त्या पाईपावर लोड आहे. मिळेल ना?
हां पाणी येतो.
सांग त्याला.
हां करा चालू. बस सोडा तो, सोड जा खाली.
लोड येईल ना.
नाही नाही ते खाली हे ठेवलं ना सपोर्ट. एक डोन आहे काय?
आयब्रो हे झालंय ते.
माझी गाडी बघा पुढे उभी केली. पाण्याचा टँकर आला होता ना, आता पाणी आलेलं आपल्याला व्यवस्थित सर्व मारून घ्यायचं आहे. पुढून आतून तर आपण मारतो पण बाहेरून पण तेवढाच मारला पाहिजे बघा. कमीत कमी अर्धा तास चाळीस मिनटे एक तास जातो पाणी मारायला आता, कारण भरपूर झालं ना काम आता. बघा कसं व्यवस्थित पाणी मारायला लागतं. एक तास अर्धा एक तास तर कन्फर्म आहे याच्यात.
तर हे आपण बघा आता बॅक साईडला आलो. बॅक साईडला बॅक साईडला वरती बघा, पावसाचं पाणी आतमध्ये नको यायला म्हणून वरती बांधलंय बघा. इथे असे लेफ्ट राईट पण बांधतात, पण ते कसं डोक्याला लागू शकतो म्हणून ते बांधलं नाही. चला आता बघा आतमध्ये बाहेरून मारून झाला, आता आतून मारायचं सर्व. चला पायऱ्यांवरती पण व्यवस्थित मारून घेऊया. वा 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 वा, देवी बघा किती मस्त सजली आहे. पाच प्रकारचे फळं, आपल्या आजूबाजूचे फुलं, मस्त एकदम मस्त. पाठच्या पानांमुळे डेकोरेशन बघा किती छान वाटतंय ते. येस, गुरुवारची पूजा केली आहे काजलने बघा मस्त. आणि येस, बाहेरचं वातावरण बघा. आणि आता आपला इन्स्टंट सिल्वर रूम बुक झालेला आहे. मग त्यासाठी दोन व्हेज थाली बनतात आहे. दोन व्हेज थालीमध्ये आज भाज्या आहे, भेंडीची भाजी, फ्लावर वाटाणा भाजी. भेंडीची भाजी दाखव मी मला.
हे बघ.
भेंडीची भाजी त्यांना कमी तेल, कमी मसाला, कमी स्पायसी याच्यामध्ये.
हा, हो, छोटी मुलं आहेत ना, छोटी मुलं भेंडीची भाजी खातात.
येस, हे बघा.
हा, इकडे वरण, हे आपली फ्लॉवर मटरची भाजी.
ओके, फ्लावर मटरची भाजी आणि चपात्या आहेत त्यांना.
हा, चपात्या, भात.
येस, बाकी सर्व आहेत आपल्या. दोन व्हेज थालीची आपली ऑर्डर आहे.
बाकी एका बाजूला कढई ठेवा तापायला.
ओके, भात एकदम गरम गरम आहे ना.
हम्म, वाफ येते.
येस, चला इथे बघा मी हे काय आणलंय. हे दिसतंय काय आहे? हे सोलार लाईट्स आहे. सोलार लाईट्स एक, दोन आणि तीन कसे लावतात ते दाखवतो बघा.
बघा, सोलार बोलला तिथे ते सनलाईट आलीच पाहिजे. तर हे बघा, हे असे खाली घुसवण्यासाठी असे दिलेले आहेत आणि ह्याच्यात फक्त फिट होतात. हे हे वरती खाली होतं बघा, असं बंद होतं ते खाली, असं ह्याच्यावरती ऊन पडला पाहिजे. हे रात्री ऑटोमॅटिक पेटतील आणि ऑफ आहे, फक्त आपल्याला ऑन करायचं आहे ते. चला, ह्याचं नाव आम्ही देव ठेवलं, देव. ही बुब्बू, काळू आणि बालू तिकडे, त्यांना आपण देतोय चिकन राईस. चला, एक राऊंड झाली, दुसरी राऊंड आहे. चला चला चला, आपापल्या प्लेट पकडा. एक, दोन आणि तिकडे प्लेट आहे. तीन चिरे लावल्यावर किती हाईट होईल आणि चार चिरे लावल्यावर किती हाईट होईल? चार चिरे लावले की ऑलमोस्ट दहा फूटपर्यंत हाईट जाते आपली. आता बघा, लेंटलपर्यंत काम झालेलं आहे आणि आता मी त्यावरती तीन चिरे लावले. चार चिरे जर लावले तर दहा फुटी हाईट होते. तर दहा चिरे लावायचे आहेत आणि पूर्ण चिरे मोजले मी किती लागतात, तर आन्सर आलं माझं टू फिफ्टी सेवन चिरे. त्याला जर एक लाईन टू फिफ्टी सेवनची आहे, मल्टिप्लाय बाय जर फोर केलं, हजार चिरे मला अजून लागतील. वन झिरो टू एट चिरे अजून लागणार मला. टू फिफ्टी सेवन एका लाईनला लागतात आहे, चार थर लावायला हजार चिरे. आणि माझ्याकडे ऑलरेडी शंभर चिरा तिकडे आणि शंभर तिकडे, दोनशे चिरा माझ्याकडे आहेत. एट ट्वेंटी एट म्हणजे तीनशेची गाडी येते किंवा आठशे, एट ट्वेंटी एट म्हणजे दोनशेचे चार गाड्या मला मागवायला पाहिजे चिरे. ते आता मी मागून ठेवणार आणि काम तीन दोन तीन दिवसांनी मी करून घेणार. ओके,
हा साहेब बोला ना.
हां, तीनशे जे लोड आहेत ना, मला दोन पाठवा ना.
हा हा पाठवतो.
कधीपर्यंत येईल?
हा उद्या देतो तुम्हाला.
चालेल, उद्या दोन्ही देऊन टाका मला, सहाशे मला पाठवा.
हो हो हा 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 उद्या दोन्ही देऊन.
हां, मला लागणार आहे नऊशे, पण सध्या सहाशेच द्या.
हो हो चालेल.
ओके, चला, चिऱ्यांची ऑर्डर बघा अशी दिलेली आहे. बालू, हा बघा, हा बघा आमचं बालू, छोटा बालू आता केवढा मोठा झाला बघा, हाईट बघा केवढी झाली. बालू काळू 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 बुबू, तू आज काय खाल्लं? चिकन भात. हा बुबू, बुबू काय खाल्लं? चिकन भात. चला आता बघा वरतून पाणी मारायचं काम सुरू आहे बघा. आज आपलं लेंटल वर्क पण कंप्लीट झाला आणि आज आपलं सिल्वर रूम बुक आहे. सिल्वर रूम बुक आहे आणि त्यांच्याकडे लहान मुलं आली आहेत खेळायला. त्यांनी बघा सर्व कुठे कुठे काय काय ठेवलं आहे बघा. सर्व खेळणे इकडे तिकडे करून ठेवलेले त्यांनी. ओके, आणि आपला लेंटल वर्क कंप्लीट. या भाई बाहेर या.
तिथे लिहिलंय ना.
हां या या. बघा मी आपल्या गेस्टला घेऊन आलो आहे, सोबत आपल्याबरोबर भाई पण आहे. भाई तुम्ही थिबा पॅलेस बघितला होता?
हा, एकदा आलो होतो.
कधी आलेला थिबा पॅलेस बघायला?
बऱ्याच वर्ष झाले.
लय वर्ष ना, म्हणजे आता सर्व रिफ्रेश होईल ना. तर भाईला पण घेऊन आलो आहे आणि इकडे आपले गेस्टसुद्धा आहे. आपल्या गेस्टचं विचारूया. गेस्टचे एज माहिती आहे का भाई? सेवन्टी सेवन आणि सेवन्टी थ्री एवढं एज आहे. म्हणून मी पर्सनली त्यांना घेऊन आलो. थिबा पॅलेस आतमध्ये नाही नेलं, बाहेरूनच दाखवतो बघा. म्हणजे असे टूर बघा आम्ही सर्व मॅनेज करतो. ऊन कुठे चेहरा दिसतोय की नाही मला माहीत नाही माझा. चला असा फोटो काढूया तुमचा. असे इकडे उभे राहू दोघं जण. हां बस बरोबर येतंय आता इकडे, बरोबर आहे. काढतो मी फोटो, थांबा.
बाई, हे सीट बेल्ट तुम्हाला स्वतःहून घालायला येईल का बघा. चला आता इथे बघा आपलं रत्नागिरी दर्शनची ट्रिप सुरू आहे. आपले गेस्ट बघा तिथे फोटो बिटो काढतात व्यवस्थित. भाईला पण मी यावेळी घेऊन आलो, कारण पाठी दोनच सीट होते, भाईला पण आणलं. दिल काय करते?
आहे, बसली, झोपलेली आहे.
झोपले आहे ना, व्यवस्थित घे, म्हणजे लागणार नाही तुम्हाला असं. नाही असंच बरोबर आहे, तोच बरोबर होता वाटतं. ओके चला. येस, इथे बघा आपले दोन डॉग झोपलेले आहेत, एकदम सुस्त झोपलेत. कोण बाजूला ते पण त्यांना माहिती नाही. या या. हां बाबा काय करतात? व्हिडिओ शूटिंग.
त्यांना फार आवड आहे.
या या या, एकाने इकडून या, म्हणजे सरकायला नको. बसा आरामात, काय घाई नाही. बसा. चला आता दुसरीकडे. हे आपलं रत्नागिरीचं थिबा पॅलेस.
हां हां.
ओके, मी नेहमी आता तुम्हाला नाही विचारलं, पण नेहमी मी पाहुण्यांना आणतो ना इकडे, मी विचारतो राजा भेटले की नाही.
हां.
<laughs> पाणी पियायचं? पाणी आणलाय
नाही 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 नको.
नकोय पाणी.
भाई तुम्हाला पियायचं?
भेटले आहे.
हे बघा, हे समोर जे लिहिलं आहे ना बोर्ड आहे, पावसची एंट्री राईट साईडला आहे. राईट साईडला आपल्याला जायचं आहे. आणि समोर पार्किंगमध्ये तिथे पार्किंग आहे लेफ्टला समोर पार्किंग तिकडे. भाई तुम्ही आलात पावसला?
मी एकदा आलेलो बोलतो काय, बरेच वर्ष झाले.
किती वर्ष अगोदर? लय वर्ष झाली का?
हम्म.
चला आता आम्ही आलेलो आहे पावसला. बघा एंट्री विंट्री एकदम सर्व मोठी आहे. या आरामात. इकडे चपला काढाय, चपला चपला काढायचे इकडे. आणि हे पाय धुवायला छान केलं त्यांनी, पाय धुवायचं. या पाय धुवत या. चला खिचडी चटणी खायला आहे सर्वांनी. हे बघा एवढी सर्व सिटिंग अरेंजमेंट आहे पावसला. साडेबारा ते दोनपर्यंत चालू असतं सर्व. घेतलात भाई? हां बसा बसा.
चला जरा पुढं पाणी, हां जरा पुढे गाडी घेऊया, कारण इकडे गाडी थांबवायला नाही ना. चला आमचं पावस स्वामींचं दर्शन झालं.
आता आपलं काय करायचं?
आता रत्नागिरी दर्शन, पण त्या अगोदर कंदीपेढे खाणार.
हं.
मी तिकडे काय घेतले, कलाकंद घेतले. हे बघा कलाकंद,
अच्छा. हां हां. संदीप कुठे म्हणता?
कंदीपेढे. तिकडे बाहेर बा असे सहज बसत नव्हतात ते, बसलेले नसतात कधी, पण यावेळी बसले बसले होते ते.
अच्छा. अच्छा अच्छा.
कसे किलो हे?
एकशे तीस रुपये पाव दिलं त्यांनी.
हां हां.
हे बघा,
बावन्न, पाचशे वीस रुपये किलो.
हे घ्या, हे घ्या, तुम्हाला एक घ्या बाबा, तुम्हाला एक घ्या, खावा, तोंड चालू ठेवायचं आपला तोपर्यंत. घ्या बाई.
फ्रेश आहेत पण.
हो म्हणूनच मी घेतले.
हम्म.
कधी पावसला दिसले तर घ्या, एकदम चवीला बघितलं छान होतं. हे तुमच्यावर मी येतो, तुम्ही येताय?
तुला देऊ का पैसे?
हा पैसे द्या, मी घेऊन मी घेऊन येतो द्या, तुम्ही उतरू नका मग.
पाव किलो आण. हा, पाव किलो आण. हम्म.
कंदीपेढे पाहिजे ना दिले तुम्हाला ते.
हो हो हो, हेच हेच. हा.
एकशे तीस रुपये पाव.
हो.
चला तुम्हाला सर्वांना दाखवूया, तुमचा फोटो काढूया. छान बनवला हेच ना कंदीपेढे?
होय.
हां हे घ्या, पावसला आला त्यांच्याकडनं घ्या कंदीपेढे. फ्रेश आहेत ना म्हणून आवडलं ते.
हो, ताजे ताजे.
एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये पाव पाव.
मी मी जेव्हा
हे बघ, हे बघ कंदीपेढा घे, हा खाऊन बघ पहिला, हा खाऊन बघ फ्रेश.
जेव्हा माझी दूध वरती येईल ना,
आता हाताला बघ लावून मी मी दाखवतो बघ.
दूध वरती आलं की हा, जोपर्यंत दूध जात नाही ना
हे बघ कसे नरम नरम आहेत बघ, आत्ताचेच बनवलेले, फ्रेश आहे ना एकदम. म्हणून मी थोडासा ते मी पाव हे घेतलं आणि त्यावरून हे कलाकंद बघ आणि हे खाऊन बघ, कलाकंद खाऊन बघ त्यांचं.
चांगले बोलून चालून लय वयस्कर पण नाही, असे म्हणजे चांगले होते. हा, सात दिवस होते खाली.
मला तर भरपूर आवडलं म्हणून मी घेतलं ते. कंदीपेढे पण भरपूर छान.
सातव्या दिवशी दूध वरती आला.
हम्म
हा,
हम्म.
हे पण छान आहे ना कलाकंद.
काय पब्लिक
मस्त
हम्म
दिवस रात्र माणसं नव्हती.
फ्रेश आहे. पावस ना.
सात दिवस आता त्यांचा उत्सव.
रत्नागिरी दर्शन अशी पाचला सहाला सातला संपते सकाळी गेल्यापासून, पण एज ग्रुप प्रमाणाने आम्ही तीनलाच परत आलो,
तुम्हाला काय सांगितलं?
हो,
उत्सव असतो त्यांचा, सात दिवसाचा उत्सव करतात.
कारण हम्म ऊन आणि सर्व
ऊन पण आहे ना.
सात दिवस चालूच असतो उत्सव.
गोष्टी सर्व बाहेरून बघून बास होतात की मग, बरोबर ना.
हम्म.
आणि तिकडे ते लोक एवढं अन्नदान.
आता आपण परत एक गेस्ट रिव्ह्यू घेऊया. हे जे कपल आहेत ना ते एकदम चार दिवसाची बुकिंग घेऊन आलेत आपल्याकडे.
होय.
ओके, आणि फिफ्थ डे त्यांचा चेकआउट आहे.
हा
ओके, आता त्यांचा आज थर्ड डे आहे.
हा
फर्स्ट डे आल्यावरती मी त्यांना गणपतीपुळ्यात नेलं होतं, दुपारी जेवण आपण संध्याकाळी गेलो होतो.
हा
मग दुसरा दिवस गॅप घेतला, तिसरा दिवस आज रत्नागिरी दर्शन आणि पावस दर्शन केलं.
हा.
आणि यामध्ये जेवण पण झालं आणि तीन दिवस सर्व्हिस पण झाली. तुम्हाला कसं वाटलं इकडे तीन दिवस?
छान वाटलं एकदम.
एका वाक्यात सांगायचं म्हणजे आम्ही इथे घरच्यासारखंच फील करतो.
ओके,
घरचं प्रेम मिळालं, जेवणही घरचं मिळालं आणि सहवासही घरचाच मिळाला.
नाही, मला एकदम छान वाटलं तुम्ही. आणि मला जर असंच विचार येतं म्हणजे तुमचं एज सांगून दुसऱ्यांना मोटिवेशन देता येतं.
होय.
अं, बाबा तुमचं एज किती?
माझं वय आता सेवन्टी सेवन आहे.
सेवन्टी सेवन. आणि मॅडम तुमचं एज?
सेवन्टी थ्री पूर्ण आहे माझे.
सेवन्टी सेवन आणि सेवन्टी थ्रीचं एज ग्रुप आहे आणि हे कॉन्फिडेंटली इकडे व्यवस्थित आलेत,
हो.
आम्ही दोघे जण आलो.
बरोबर आहे. आणि तुमच्या मुलांनी व्यवस्थित म्हणजे पाठ.
Will power will पॉवरमुळे ते ह्या वयात आम्ही आलो.
बरोबर, will पॉवर स्ट्रॉंग पाहिजे.
आणि आमची आमची जी इच्छा होती एवढ्या वर्षाची, त्यात अनेक अडथळे आले, ते पार करून आम्ही विल पॉवरवर इथे आलो.
बरोबर.
येस येस
का आमची मिसेस आहे ती shubhangi keer यांची फॅन आहे
हां
हा.
आणि तिला म्हणजे सबंध दिवस ती ह्याच्यावर यूट्यूबवर त्यांचेच हे बघत असते.
हां, नाही छान वाटलं तुम्ही आलात ते.
<laughs> छान छान, अगदी म्हणजे सगळं सगळं छान आम्हाला सेवा मिळाली आणि अगदी घरच्यासारखं फील झालं आम्हाला
आणि जेवलात, जेवण बिवण व्यवस्थित जेवलात?
नॉनव्हेज घरी खात नाही, पण इथे खाल्लं मी, घरच्यासारखंच वाटलं मला.
व्यवस्थित.
Thank you.
हम्म.
सर्वांना गुड मॉर्निंग. बघा चाय मस्त मस्त गरम गरम चाय आणि कॉफी रेडी. ही चाय आहे बघा आणि ब्लॅकमध्ये कॉफी आहे. ओके चला, वाजले बघा सकाळचे किती, साडेआठ वाजलेत. बुबू बसले, बस बस बस. हे किती गोणी आहेत? एक गोणी, याच्या खाली एक गोणी आहे बघा, दोन गोणी. तर ही एक गोणी किती किलोची आहे माहीत नाही. आपल्या बुबूंसाठी बिस्किट आहे ते. हे सर्व सामान, हे सर्व सामान. आणि पाठी काव्या, त्या पाठी पण सामान आहे. तुमच्या तुमच्या बाजूला पण सामान आहे, तुमच्या तिकडे खाली पण सामान आहे.
हो, भरपूर म्हणजे भरपूर सामान, सगळीकडे सामान आहे.
हां खा. ओके, मग असे रूम फ्रेशनर बिशनर पण घ्यायला लागतं सर्व. आता काढून दाखवू तुम्हाला किती घेतलेत, काय घेतलेत ते. आणि काजल तिकडे अंडी आणि ब्रेड घेते. अं, हे आपले गेस्ट डोंबिवलीवरून आलात ना तुम्ही आणि वन डे स्टे घेतला तुम्ही.
हो, बरोबर.
ते काय खाल्लं, तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली, रूम कशी वाटले, सर्व सांगा मला.
हो, रूमचं बोलाल तर रूम खूप छान होते. म्हणजे आम्हाला तसा काहीच प्रॉब्लेम झाला नाही स्टेसाठी. आणि आम्ही स्पेशली इथे आलेलो ते काकींना भेटायला आणि तुमच्या जेवणाची जेवण जेवणासाठी आम्ही स्पेशली इथे आलो होतो. तर काल आम्ही दोन व्हेज थाली ऑर्डर केलेल्या, त्या खूप म्हणजे खूप छान होत्या.
हम्म.
आणि आज आम्ही एक चिकन थाली आणि एक फिश थाली मागवलेली, ती सुद्धा अप्रतिम होती.
हां,
जेवणाचं आणि राहायचं बोलाल तर इथला स्टे एकदम अ, अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळे आम्ही सर्वांना सजेस्ट करू की रत्नागिरीत आलात की एकदा इथे shubhangi keer होमस्टेला नक्की व्हिजिट द्या म्हणून.
Thank you. आणि अं, तुमच्या बाबूचं नाव?
आणि मृणाल, आणि तिने इथे फार एन्जॉय केलंय.
म्हणून
<laughs>
ते आता इकडून आमचा एक डॉग घेऊन जाणार आहे <laughs> है ना?
हो हो हो.
कोणता पाहिजे याच्यातला?
कोणता पाहिजे?
वाईट वाला.
व्हाईटवाला पाहिजे.
वाला भुबू पाहिजे तिला.
हां, ओके.
भोबू पाहिजे.
आणि तू हे काय गिफ्ट आणलं आम्हाला?
हो, दे आजीला, ते बघा खाऊ आणले आजीसाठी.
दे दे आजींना गिफ्ट दे.
Thank you Babu.
हम्म.
Thank you. या.
आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्याकडे डोंबिवलीला यायचं आहे.
या.
येस येस, येऊ आम्ही डोंबिवलीला आलो की.
आलात की नक्की या.
Thank you.
हम्म. चल तिथे आतमध्ये.